मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचा दर्शन वगैरे घेऊ. गावातच 800 लोक आहेत, आमच्या पूर्ण गावातच 800 लोक आहेत. आम्ही अरे मजत होता वाटतं. नाही. अरे गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचा स्वागत आहे. तर आज आहे आमचा गणेश उत्सव आणि मी बघू शकता मी बॅच पण घातले आमच्या गणेश उत्सवाचा, श्री गणेश मंदिर काळुंद्रे. आणि मी एवढे दिवस ब्लॉग का ना बनवले, कारण की माझे 13 तारखेपासून पेपर सुरू झाले आणि 18 तारखेपासून संपले, पण आज मी तुम्हाला डायरेक्ट 1 फेब्रुवारीला भेटतोय. तर आज आमचा गणेश उत्सव आहे, त्यानिमित्त मी आज ब्लॉग बनवलाय. आणि बघू शकता आमचा लुक आज एस्टेटिक लुक आहे, फुल एस्टेटिक. तर काही आता आम्ही जातो पहिले गणेश मंदिरात, पाय वगैरे पडू. मी गेल्या वर्षी पण ब्लॉग बनवलेला, तुम्ही बघितला नसेल तर लवकर जा आणि बघून घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आणि एंडपर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येणार, खूप. तर गाईज, आता आम्ही बिल्डिंगच्या खालती आलोय. आता समोर ना म्हणजे आमचं मार्केट सुरू होईल, तर डायरेक्ट आमच्या गणपती मंदिरापर्यंत आहे. चला गाईज फिरूया आज. आणि आमची आई, आई तू माहिती आहे कुठं? आई कुठं कसली भारी साडी आहे, मला कमेंटमध्ये सांगा आमच्या आईची कशी साडी आहे, सांगा मला नक्की कमेंटमध्ये. हा, आता आपण पहिले थोडा चालतच जाऊ, कारण की चालत मजा येते.
बघायचं म्हणा ना, बघायचं म्हणा ना मला.
गाडीने काय आपण रोज फिरतो. तर गाईज बघू शकता इथं गाईज आपल्याला मार्केट पण बघायचं आहे, त्यामुळे आम्ही गाडी घेऊन नाही चाललो, चालतच चाललोय. चालत खूप मजा. आपण काय रोज गाडीवरती फिरतो, आज आपण चालत फिरू.
ते बघ पार.
बघू शकता इथलं मार्केट सुरू झालंय. कसलं बघू. हाय, आमची बारकी आत्या आणि आमची आई आणि आमची रसनात्या,
मोबाईल बसतोय ना.
रसनात्या आणि ऐश्वर्यात्या. हाय, कशी आहेस? बरं आहे ना? अरे ऊन लागतंय ना. तर आमची आशीर्वाद. तर चला गाईज, आता आपण मार्केट फिरत फिरत जाऊया गणपती मंदिरात पाय पडायला. चला, आमच्या ग्राउंडच्या इथे पाळणे लागलेत, ते आपण नंतर रात्रीचे एक्सप्लोअर करू. बघू शकता. जय मला.
कार्तिक.
गाईज, आहे आमच्या मर्याचं मंदिर आणि खूप छान कलर केलाय, बघू शकता. तर चला आता मस्तपैकी मार्केट थोडा एक्सप्लोर करत करत जाऊ.
इथंच मोठा होईल.
इथून घेतला, इथून एकदा तरी हातात घ्या असा.
कार्तिक, चपली बघ तिथं.
तिथे चपली आहेत, बघू आपण नंतर म्हणजे घ्यायची आहे का नाही. कोल्हापुरी चपली मस्तपैकी माझ्यावर आहे, पण नाही घ्यायची कारण की आहे माझ्यावर ऑलरेडी. तर गाईज, आता आम्ही बोगद्यापाशी पोचलोय. थोडासाच आता 5-10 मिनिटात आम्ही मंदिरात पोचू. तर चला मस्तपैकी आमचे पप्पा वगैरे बघू शकता रेडी झालेत. चला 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 पुढे चला, भाविकांना नम्र विनंती, पुढे चला. तर गाईज खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो मी, बघा किती गर्दी. महाकुंभमेळा इकडून जा म्हणजे यायचं आहे आणि बघू शकता खूप गर्दी आहे मोठ्या मंदिरात, कारण की आमची जी हे असते ना, आमचा गणेश उत्सव असतो ना, ते
लय लय म्हणजे लय माणसं येतात.
लय म्हणजे लय माणसं येतात, म्हणजे बाहेरनं पण येतात, दुसऱ्यातनं पण येतात.
गाव
परत आता आपण जाऊया मंदिरात, मंदिरात दर्शन वगैरे घेऊ.
गावातच 800 लोक आहेत.
आमच्या पूर्ण गावातच 800 लोक आहेत. आम्ही अरे मोजत होता वाटतं.
नाही मोजत नाही,
<laughs>
मला माहित आहे.
माहिती आहे आयुष्य.
बस.
चलो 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 मस्तपैकी. तशी आमच्या म्हणजे काही गावातले म्हणजे हे पण येतात ना पाहुणे, प्रत्येकाच्या घरी पाहुणे पण येतात ना, तर मग ती लोक पण दर्शन घ्यायला येतात म्हणून.
Hello guys, welcome back to my channel.
ओ चला गाईज, आता आपण जाऊया मंदिरात. चलो आम्ही आलेलो आहेत मंदिराजवळ. मला आवाज नसेल येत कारण की भजन चालू आहे ना आतमध्ये. आणि बघू शकता आमचे बालाराम बाबा, म्हणजे नाना पण बोलू शकता, बाबा पण बोलू शकता. बघू शकता आमचे बालाराम बाबा.
आमच्या आराधना दीदीचे पप्पा इकडे आहेत. म्हणजे खूप मी सगळ्यांचं नाव सांगत गेले तर खूप टाइम लागेल, म्हणजे माझे फॅन. तर आता आपण मी मंदिराजवळ पोचलोय. आता आपण चला जाऊया मंदिरात आणि दर्शन घेऊया. खूप मोठी रांग लागली आहे, बघू शकता. तर चला गाईज, दर्शन लेने गेले, चला. तर गाईज इथं रांग आहे, पण आपण डायरेक्ट नाही रांगेत नाही जायचा, आपण डायरेक्ट जायचा फुल VIP entry. चलो गाईज, आमचे नाना
सद्गुरुनाथ महाराज की जय. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधिल्या. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? असोनी संसारी दिव्य
गाईज बघू शकता भजन चालू आहे.
मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा. त्याची.
तर गाईज आमचा हार्दिक दाखवू का तुम्हाला? खूप चांगला डान्सर हार्दिक. ऐका राव. तर त्याला गाईज आता आपण दर्शन घ्यायला जाऊ. आपली VIP entry पण डायरेक्ट घुसू. चलो मंदिरापाशी पोहोचलेले आहेत. बघू शकता खूप मोठी लाईन आहे.
नाही बसत आता. वैतागले आम्ही.
तर गाईज आता आपण डायरेक्ट दर्शन घ्यायला जाऊ. तुम्हाला आता मी मंदिर दाखवतो बाहेर ना, आतमध्ये ना कसा छान वाटते बघा.
चला गाईज, दर्शन घ्यायला चला.
खाली लेडीज राहिले. या चला चला चला. ए, कुठं आहे? बाबा, दोन ठिकाणी नका पाय पडू, चल. या खाली, या खाली, खाली या. बाय बाय, या खाली, या खाली, या खाली. शायनिंग चल. ए, मी तुझा फॉलोअर आहे.
तर गाईज, आमचे हे मंगेश नाना
तिकडून जा, तिकडून जा.
हा हा, बघ.
आणि हे पण आमचे नाना आणि हा दादा आणि हे आमचे बाबा.
या खाली, या खाली. या खाली, खाली या, खाली या, खाली या. बसू नका, बसू नका. या खाली, खाली या.
तर चला गाईज, आता बाहेर जाऊ, दुसऱ्याला पण दर्शन घ्यायचे आहे ना.
या खाली, या खाली, खाली या. बसू नका, बसू नका. या खाली, या खाली, या खाली, या खाली, या बाय.
चला. तर गाईज, इथे सत्यनारायणची पूजा आहे आणि हे आमचे काका.
अरे यार, सांगा लागतं का रे?
तर चला गाईज, आपण बाळानानाची भेट घेऊया या. गाईज, हे आमचे बाळानाना.
हात
तर गाईज, आता आपण दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे, टाकी देवीचं दर्शन घेऊया या. तिथं प्रसाद घेऊया. तिथं जेवणाची लाईन आहे, बघू शकता, खूप मोठी लाईन आहे. बाबा बाबा, खतरनाक. तर चला गाईज, आता आपण प्रसाद घेऊया, प्रसाद.
तिकडे पुढं उभे आहे ना, त्यांना भेटा का? जा पुढे, जा पुढे जा. तिकडे आत्या बघ तिथं समोर.
गाईज, बघू शकता आमची आत्या आणि आमची सिद्धी आत्या.
सगळे आत्या उभे आहेत पुढं.
गाईज, इथं सगळ्या आत्या उभ्या आहेत लाईनशी. बघू शकता. चलो, आणि हा माझा मित्र स्वरूप. चला, सगळे गावातली आहेत, सगळ्यांना भेटायला लागतं. म्हणजे कसं, एकाला भेटल्यावरती सगळ्यांना राग नको यायला, म्हणून सगळ्यांना भेटायचं. तुम्ही घेतला प्रसाद? नाही, हा आमचा किरण घरच्या दादा, नाद नाही करत आमच्या दादाचा.
आम्हाला भुका लागल्यात, ब्लॉग नंतर बनवू जेवल्यानंतर.
आणि हा आमचा मिंटू दादा. काय नाही, चल.
आपण टाकी देवीचं दर्शन घेऊया या. हा आमचा टाकी देवीचा मंदिर आहे, या आपण यांचा पण दर्शन घेऊया या. काशा बघू शकता किती वाडी, किती टोटाईत, किती छोटे छोटे कसले मस्त आहेत ना. या आपण आता दर्शन घेऊया या. तर गाईज आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आता आपण जाऊया जेवायला. आपण काय लाईनी बिनीत नाही राहायचा, आपण डायरेक्ट जायचा. खूप भूक लागले, अरे तुला भूक लागले? तर चला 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 लवकर. तर बाबा पब्लिक बघा कसली खतरनाक आहे. आमच्या म्हणजे गाववाले आहेत ना, त्यांचे तर सर्व असते असते सगळी पाहुणी येतात, मग ती पण इथे जेवायला वगैरे येतात. तर चला आपण जाऊया डायरेक्ट. तर गाईज आता आम्ही इथे आलोय, तर इथून जेवणाचं सुरू होतं. इथनं टाटा घ्यायची आणि डायरेक्ट सरळ जेवायला जायचं. मी आता ब्लॉगर आहे ना, मग माझी डायरेक्ट VIP entry होते. आणि हा आमचा बाबा आता आहे. आणि जास्त जेवलाय कोण?
मी तर बोलते आज अख्ख्या एवढ्या गणेश जयंतीमध्ये त्या अक्षीने 5 गुलाबजाम खाल्लेत ना, पाव किलो बुंदी खाली असेल.
फनी हा का अक्षय दादा, ब्लॉग बघशील तर राग नका मानू, फनी बोलता.
जास्त नका टाकू, जास्त नका टाकू.
हे सर्व आमच्या गावातलेच आहेत, यांना दाखवतो मी, बघा तुम्ही कंटेंट. हे आमचा समीर दादा म्हणजे की इरडा बैलाचा मालक. हे आमच्या मयूर नाना, हे आमचा दादा आणि आमचा समीर नाना.
ए, जाऊ फटाफट, जाऊ दे पुढे. ए, दे फटाफट.
या जेवायला या.
तर गाईज, बघू शकता मस्तपैकी भाजी वगैरे सर्व. तर आमचा म्हणजे दर्शन वगैरे करून झालेलं आहे. मस्तपैकी प्रसादाचा लाभ पण घेऊन झालेला आहे. पोट पण भरला, अरे पोट भरला ना. आई शपथ, जेवण कसला भारी होता.
बुंदी.
बुंदी कसली गोड मस्त. आता म्हणजे आपण घरी जाऊ, कारण की ऊन पण खूप लागतंय ना. मग काय संध्याकाळी आपल्याला फिरायचंच आहे. काय संध्याकाळचा प्रोग्राम आहे ते तुम्हाला दाखवतो. काय चलो. अरे आमची आई, चला घरी.